नमस्कार मैत्रिणींनो, मी मंजुषा, मंजुषा's किचनमध्ये तुमचं स्वागत करत आहे. तर आज आपण बनवूया चिवईच्या भाजीचे फुनके. हे बघा, ही चिवईची भाजी आहे आणि याचा आपल्याला आता फुनके करायचे आहे. ही भाजी मी स्वच्छ 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. चिवईच्या भाजीचे फुनके करण्यासाठी आपण इथे हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. ही हरभऱ्याची डाळ 2 वाटी घेतलेली आहे मी इथे. आता आपण हिला 6 तास भिजत ठेवूया. ही बघा, आपली डाळ 6 तास आपण भिजत ठेवली होती. आता आपण याच्यातलं सगळं पाणी काढून घेतलं आणि आता आपण हिला मिक्सरमध्ये बारीक वाटूया. हे बघा, अशी बारीक डाळ वाटायची आहे आपल्याला मिक्सरमध्ये. आपल्या डाळीमध्ये आपण इथे लसूण आणि अद्रकची पेस्ट, कांदा आणि हिरवी मिरचीची पेस्ट हे मिश्रण टाकलेलं आहे. आता आपण इथे चिवईची भाजी पण टाकून घेऊया आपल्या डाळीमध्ये. आता याचे आपल्याला फुनके करायचे आहे. खूप स्वादिष्ट लागतात, खानदेशात तर खूप प्रसिद्ध आहे. आणि आपल्याला इथे हळद आणि मीठ सुद्धा टाकायचं आहे आपल्या चवीनुसार. इथे हळद टाकूया आणि चवीनुसार मीठ. आणि हे सगळं आपण मिक्स करूया, एकजीव करायचं आहे आपल्याला सर्व. हे बघा, आता इथे आपली सांडणी आहे, हिला आपल्याला तेल लावायचं आहे. तेल लावायचं याच्या कारणामुळे कारण की आपण जेव्हा फुनके ठेवतो तेव्हाही चिटकत नाही. असं तेल लावायचं आहे आपल्याला पूर्ण चाळणीला. स्टीलची चाळणी घेतलेली आहे मी इथे. ह्या पातेल्यात आपण पाणी घेतलेलं आहे. आपल्याला हे गॅसवर गरम करायला ठेवायचं आहे. आणि आता आपण इथे फुनके ठेवून घेऊया. आपल्या हाताला तेल लावायचं आणि असे छोटे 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 आपल्याला फुनके ठेवायचे आहे चाळणीवरती. अशा प्रकारे खूप छान लागतात, मुलांना तर खूपच आवडतात. हे बघा, असे ठेवायचे आहे आपल्याला, लगेच करू शकता आपण, खूप सोप्या पद्धतीचे आहे. प्लीज चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा.
हे बघा तयार आहे. आता आपल्या गॅसवरती ठेवूया आपण. असं आपण इथे पातेल्यात पाणी घेतलं आहे, असं याच्यावर ठेवायचं आहे आपल्याला आणि गॅसवर ठेवूया. हे बघा पातेल्यात आपण पाणी ठेवलं आहे, त्याच्यावर आपली चाळणी ठेवली आहे आणि आता आपण झाकून घेऊया आहे आणि याला अर्धा तास 30 मिनिट होऊ द्यायचं आहे, अर्धा तास. हे बघा छान झालेले आहेत आपले फुनके सुद्धा, मस्त खूप छान झालेले आहेत. आपण 20 किंवा 25 मिनिटाने सुद्धा बघून घ्यायचं एकदा की झाले का. हे बघा झालेले आहेत आपले, इथे 25 मिनिटातच झाले आहे आपले. खूप छान तयार आहे आपले फुनके सुद्धा. चिवईच्या भाजीचे स्पेशल फुनके खान्देशी पद्धतीने तयार आहे.
Thanks for watching my video. Thank you.